नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी झाडांच्या ओळीत वेळूंच्या झाड दिवसा दुपारी जांभळी अंधारी मोडके देऊळ त्यावरी पिंपळ. कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई. चिंचांच्या शेंड्यांना वडाच्या दांड्यांना ओढून हलवी कोण घे पार, कोण घे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळगे वाजवी पाखरांना लाल. सारखी किती वेळा ऐकू येते शिळ, सारखी किती वेळा ऐकू येते शिळ, सारखी किती वेळा ऐकू येते शिळ, सारखी किती वेळा ऐकू येते शिळ. वाळली सोनेरी पानगे चपेरी मंडळ धरुणी नाचती एक. किती मी पाहिले इतकेच देखील झाडांच्या चावल्या नदीत का. हाका मी मारल्या वाकोल्या ऐकल्या, हाका मी मारल्या वाकोल्या ऐकल्या, हाका मी मारल्या वाकोल्या ऐकल्या, हाका मी मारल्या वाकोल्या ऐकल्या. पुरात धडधड धावता मी पळे पळालो तेथून कोणे माग. कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई, कोण घे त्या टाई राते घ्याई. कवी आहे भारत तांबे.